श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण जाणून घेणार आहोत शनिदेव वक्री होत आहेत 29 जून ते 15 नोव्हेंबर पर्यंत. मग या 139 दिवसांमध्ये शनिदेव तुम्हाला कसे लाभ प्राप्त करून देतील, कसे यश संपादन करून देतील, कोणत्या बाबतीमध्ये विशेष काळजी घ्यावी लागेल, कोणत्या बाबतीमध्ये विशेष मर्यादा किंवा कंट्रोल करावं लागणार आहे, या सर्व संदर्भातील माहिती तर जाणून घेणार आहोत. चला तर मग माहितीला सुरुवात करूयात. सुरुवातीलाच आपणा सर्वांना विनंतीपूर्वक सांगू इच्छिते की आजचा हा व्हिडिओ अतिशय खास राहणार आहे तुमच्यासाठी. नक्की तो तुम्ही सुरुवातीपासून शेवटपर्यंत श्रवण करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. तुमची मेष रास आहे, तुमचा स्वभावच मूळतः तापट आहे, रागीट आहे. एखाद्या प्रसंगामध्ये तुम्हाला एखादी गोष्ट नाही पटली तर तो सडेतोड वृत्तीने तुम्ही तो व्यक्त होता आणि त्या माध्यमातून तुम्ही इतरांचं मन थोडंसं नाराज करत असता. तर या दरम्यान तुम्हाला विशेष काळजी घ्यायची आहे ती वाणीवरती नियंत्रण ठेवणं, कारण शनिदेव जेव्हा वक्री होतील त्यावेळेस तुम्हाला तुमचा हा स्वभाव नक्कीच नडणार आहे, त्रासदायक ठरणार आहे. याचं कारण आपण समजून घेणार आहोत. सुरुवातीलाच आपण जाणून घेणार आहोत शनिदेव वक्री होणं ही संकल्पना काय आहे किंवा शनिदेव वक्री होणं म्हणजे नेमकं काय. तर शनिदेव सूर्याभोवती योग्य पद्धतीने योग्य मार्गक्रमण करत असतात, त्यांच्या गतीप्रमाणे मार्गक्रमण करत असतात. या मार्गक्रमण करणाऱ्या गतीला संथता येणं, हळुवारपणा येणं म्हणजेच शनिदेव वक्री होणं. शनिदेव वक्री होणं म्हणजे त्यांच्या राशीच्या मागच्या राशीला सुद्धा शुभ अशुभ परिणामकारक फळे प्राप्त करून देणं म्हणजेच शनिदेव वक्री होणं. तर तुमच्या राशीपत्रिकेतील शनिदेव हे 11व्या घरातनं गोचर करत आहेत, कुंभ राशीतनं. शनिदेवांचं हे 11व्या स्थानातलं गोचर तुम्हाला अतिशय लाभदायक ठरणार आहे. ते म्हणजे तुमचा एखादा व्यवसाय आहे त्यातनं मोठ्या प्रमाणात लाभ प्राप्त करून देणं, नोकरीमध्ये प्रमोशनचे चान्सेस वाढणं, बदलीचे चान्सेस निर्माण करून देणं, याबद्दल महत्त्वपूर्ण डिसिजन तुमच्याकडनं घेण्याची सुद्धा क्षमता वाढवणं हे फळ प्राप्त होणार आहे. तुम्ही एखाद्या नोकरीमध्ये आहात तर त्यामध्ये तुम्हाला बदल करायचा आहे, मला नवीन नोकरी शोधायची आहे तर काय करू असा संभ्रम असेल तर तुमच्यासाठी सुद्धा हे 139 दिवस महत्त्वाचे ठरतील. या दरम्यान तुम्ही तुमची नोकरी परिवर्तन नक्कीच करू शकाल. म्हणजे तृतीय दृष्टी ही लग्नस्थानावर येईल. मी तुम्हाला सुरुवातीलाच सांगितलं की तुम्ही तुमच्या वाणीवर नियंत्रण ठेवायचं आहे, रागावर नियंत्रण ठेवायचं आहे. याचं कारणच असं आहे की शनिदेव लग्नस्थानावर जेव्हा दृष्टी टाकतात त्यावेळेस आत्मविश्वास फार वाढवतात. मी करतो, मीच करतो असा स्वर तुमचा वारंवार या दरम्यान लागू शकतो आणि त्यामुळे तुमच्या घरातील इतर कुटुंबीय सदस्य जी व्यक्ती आहे त्यांना त्रास होऊ शकतो, मानसिक तणाव निर्माण होऊ शकतो किंवा राग व्यक्त तुमचा सातत्याने झाल्यास त्यांना सुद्धा त्या गोष्टीचा त्रास होऊ शकतो. म्हणून तुमच्या स्वतःच्या वाणीवरती नियंत्रण ठेवायचं आहे, क्रोधावरती नियंत्रण ठेवायचं आहे. हा सगळ्यात महत्त्वपूर्ण सूचना मी तुम्हाला या माध्यमातून देऊ शकते. याबरोबरच शनिदेवांची सप्तम दृष्टी ही तुमच्या राशीपत्रिकेतील पाचव्या घरावर शनिदेवांची दृष्टी आल्यानंतर तुम्हाला शिक्षण, संतती, संपत्ती या सगळ्या गोष्टींचं सुख प्राप्त होणार आहे. तुम्हाला एखादं शिक्षण घ्यायचं आहे, शिक्षणाला वय नसतं, मर्यादाही नसते, कुठलंही शिक्षण आपण कधीही घेऊ शकतो असं म्हटलं जातं. त्या माध्यमातून विचार केला तर तुम्हाला कुठल्याही संदर्भातलं शिक्षण सुरू करायचंय किंवा स्पर्धात्मक परीक्षेला तयारी करायची आहे, सुरुवात करायची आहे, तर त्यासाठी सुद्धा उत्तम कालावधी आहे. याबरोबर संपत्ती संदर्भातील विचार किंवा काळजी चिंता तुम्हाला सातत्याने सतावत आहे तर त्यातनं सुद्धा तुम्ही बाहेर पडू शकाल या 139 दिवसामध्ये. याबरोबरच शनिदेव तुम्हाला संततीचं सौख्य सुद्धा प्राप्त करून देतील. फॅमिली प्लॅनिंगच्या विचारात असाल तर नक्कीच तुम्ही या दरम्यान चान्स घेऊ शकता संतती प्राप्त करून घेण्यासाठी. हेही तुम्हाला उत्तम कालावधी आहे. अर्थात संतती योग तुमच्या कुंडलीमध्ये कसा आहे, तुमच्या जन्मलग्न कुंडलीमध्ये संतती योग कसा आहे हेही पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरतं. याबरोबर शनिदेवांची दशमदृष्टी अष्टम स्थानावर येत आहे. अष्टम स्थानावर येणारी शनिदेवांची दहावी दृष्टी ही तुम्हाला अचानक लाभप्राप्तीकडे घेऊन जाईल. एखादं प्रोजेक्ट अचानक तुम्हाला हाती येणं आणि त्यातून तुम्हाला मोठ्या प्रमाणात लाभ प्राप्त होणं, एखादं जुनं वडिलोपार्जित प्रॉपर्टी संदर्भातलं काम आहे ते तुमच्याकडनं खूप दिवस होत नव्हतं ते तुमच्याकडनं संपन्न करून घेणं, असेही शुभ परिणामकारक फळ प्राप्त होतील. कोर्ट कचेरी संदर्भातील एखादं रखडलेलं काम पूर्ण करून देण्यासाठी सुद्धा शनी महाराज कृपा करतील. तर असे विविध शुभ परिणामकारक फळे तुम्हाला दृष्टी शनिदेव ज्या ज्या ठिकाणी टाकतात, 3, 7 आणि 10 या ठिकाणी टाकतात, त्या ठिकाणचं फळ तुम्हाला प्राप्त करून देणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं, वक्री शनी झाल्यानंतर मागच्या राशीला फळ देतो तर ते म्हणजे दशमस्थानाला फळ देणार आहे. दशमस्थानात आहे मकर रास, मकर राशीला शनिदेव फळ देणार आहे. तर दहाव्या घराचं फळ मोठ्या प्रमाणात प्राप्त करून देतील. तुमचा उद्योग व्यवसाय वाढवणं, त्यामध्ये बदल करणं, परिवर्तन करावं किंवा नवीन काहीतरी संकल्पना निर्माण करून तुमचा व्यवसाय कसा डेव्हलप करावा याकडे जास्तीत जास्त तुमचा कल राहणं, व्यवसाय मार्केटिंगच्या माध्यमातून कसा इतरांपर्यंत पोहोचवला जाऊ शकतो याकडे तुमचा कल राहू शकतो या 139 दिवसामध्ये आणि त्या माध्यमातून तुमचा व्यवसाय मोठ्या स्वरूपात तुम्ही उच्च लेवलला घेऊन जाऊ शकता. म्हणजे हे अत्यंत शुभ फळ तुम्हाला शनी महाराज देणार आहे. याबरोबर शनी महाराज तुम्हाला नवीन नोकरीची संधी सुद्धा प्राप्त करून देऊ शकतात दशम स्थानामध्ये वक्री शनी झाल्यानंतर.
11व्या घरात शनी वक्री झाल्यानंतर 10व्या घराला तुम्हाला हे सगळ्यात महत्त्वाचं फळ प्राप्त करून देऊ शकतात, नवीन नोकरीची संधी आणून देणं. तर आता आपण उपासनेकडे वळूयात, कारण उपासनेची जोड आपल्याला नक्कीच द्यावी लागणार आहे, कारण तुमचा आत्मविश्वास वाढणार आहे, रागीटपणा वाढणार आहे, तो कंट्रोलमध्ये येण्यासाठी या दरम्यान तुम्हाला शनिदेवांचा मंत्र म्हणायचा आहे. रीम शम शनेश्वराय नमः किंवा नवग्रह मंत्रातील शनिदेवांचा पूर्ण जो जप आहे तो तुम्ही 27 वेळा म्हणू शकता. याबरोबर दिवे लागणीच्या वेळेस अर्थात संध्याकाळी 6:30 ते 7:30 दरम्यान मारुती स्तोत्राचं पठण करा आणि रामरक्षा स्तोत्राचं पठण करा. समाधान प्राप्त करून देण्यासाठी तुमच्या कुटुंबाला असा जो रागाच्या भरामध्ये एखादा अपशब्द जाऊ शकतो, त्या माध्यमातून त्यांचं मन दुखावू शकतं, तर या गोष्टी वारंवार घडणार नाहीत. या घडण्यासाठी जे शनी महाराजांचे कुदृष्टीचे योग आहेत ते योग नष्ट होण्यासाठी सुद्धा मी तुम्हाला रामरक्षा वाचन करण्यास सांगितलं आहे. तर आज आपण मेष राशीच्या जातकांना 29 जून ते 15 नोव्हेंबरचा कालावधी कसा राहणार आहे याबाबतची माहिती घेतली. तर आजचा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिण्यास अजिबात विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, व्हिडिओला पहा, इतरांपर्यंत तो शेअर करा. आपल्या चॅनलला जाऊन तुम्ही ज्यावेळेस पाहाल त्यावेळेस तुम्हाला तुमच्या राशीचे सुद्धा व्हिडिओ मिळतील आणि तुमच्या कुटुंबातील इतर सदस्यांच्या राशीचे सुद्धा व्हिडिओ मिळतील, ते सुद्धा पहा, त्यांच्यापर्यंत ते पोहोचवा, माहिती घ्या, उपासनेची जोड त्याला ठेवा, म्हणजे नक्कीच तुम्ही यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही. तर आज आपण ही संपूर्ण माहिती घेतली. आजचा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूयात अशाच माहितीसोबत. तोपर्यंत तुमच्या दैनंदिन जीवनशैली व्यतीत करताना काही अडचणी आहेत, समस्या ज्यातून तुम्ही जाताय, मार्गदर्शनाची आवश्यकता वाटतीये, नक्की मला संपर्क करा. माझा संपर्क क्रमांक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तसंच स्क्रीनवर सुद्धा शेअर करत आहे. पुन्हा भेटूयात अशाच माहितीसोबत. तोपर्यंत आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.